दरम्यान काल दिल्लीच्या लाल किल्ला मेट्रो स्टेशन जवळ झालेल्या स्फोटानंतर संपूर्ण देशभरात आता खळबळ माजलेली आहे. आर्थिक राजधानी असलेली मुंबईमध्ये सुद्धा आता हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. संपूर्ण शहराला छावणीचं स्वरूप आलंय. दादरमधील सिद्धिविनायक मंदिराबाहेर मोठा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. थेट जाणार आहोत, आमचे प्रतिनिधी संकेत वरक आपल्याला अधिकची माहिती देतील. संकेत, काल दिल्लीमध्ये जो काही स्फोट झाला त्या पार्श्वभूमीवर आता मुंबईमध्ये सुद्धा हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. संपूर्ण शहरात सध्या मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला असल्याचं कळतंय, काय अपडेट?
प्राजक्ता, आपण काल पाहिलं की एक सहा साडेसहाच्या दरम्यान, सातच्या दरम्यान असेल, दिल्लीच्या lal killa मेट्रो स्टेशनच्या बाहेर एक स्फोट झाला आणि त्यानंतर अर्थात पूर्ण देश हादरला. मुंबईची आर-, देशाची आर्थिक राजधानी मुंबई हा आतापर्यंतचा अशा जेव्हा कधी घटना घडतात हा एक सेन्सिटिव्ह पॉईंट, एक संवेदनशील भाग राहिलेला आहे. त्यामुळे काल रात्रीपासूनच मुंबईत सिक्युरिटी अक्षरशः टाईट करण्यात आली आहे, मोठा बंदोबस्त करण्यात आलेला आहे आणि सगळे वरिष्ठ पोलीस अधिकारी जे आपले आहेत ते आता सध्या ऑन ग्राउंडवरती आहेत. मी सध्या आहे मुंबईच्या दादर भागातील सिद्ध सिद्धिविनायक मंदिरात आणि आपण माझ्या मागे पाहू शकतो की फक्त पोलीसच नाही तर थोडा ह्याचा धसका जनतेने सुद्धा घेतलेला आहे, कारण की आज मंगळवार आहे आणि अक्षरशः मंदिराच्या बाहेर शुकशुकाट आपल्याला दिसायला मिळतोय. अ, मंदिरातील दोन गेट आहेत, अ, गेट नंबर एक वरती पण पोलिसांची सिक्युरिटी आहे आणि गेट नंबर दोन वरती पण पोलिसांची सिक्युरिटी आहे. त्यामुळे कुठेतरी फक्त पोलीसच नाही, लोकांनी पण काल जो काही ब्लास्ट झाला त्याचा थोडासा धसका घेतला आणि आज मंदिरात, अ, गर्दी जी आहे ती कमी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ही आपल्याला वाटते तितकी सोपी गोष्ट नाही आहे, कारण की, अ, आता मी इथे उभा आहे, माझ्या आजूबाजूला या नाही म्हटलं तरी पंधरा ते सोळा टॅक्सीज आहेत आणि कालचा जो ब्लास्ट घडलेला आहे तो एका कारमध्ये घडला आहे. त्यामुळे अर्थात मी इथून चालताना माझ्या आजूबाजूला सोळा सतरा कार्स आहेत, तर मला सुद्धा ती भीती आहे की काही होऊ शकतं का किंवा काय. तर अर्थात त्यासाठी पोलिसांनी इकडे सिक्युरिटी तुफान टाईट केलेली आहे, जोरदार इकडे एकदम सिक्युरिटी आहे. त्यामुळे, अ, मीडियाला सुद्धा फार आतमध्येपर्यंत प्रवेश इथे दे-, दिला जात नाही आणि प-, गेट नंबर टूला तर कुणाला जाऊ, जाऊ सुद्धा देत नाही आहे. प्राजक्ता.
बरं संकेत, वेळोवेळी अपडेट घेत राहू, तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी. तर आपण पाहतोय तर सिद्धिविनायक मंदिर परिसरात सध्या छावणीचं स्वरूप आलेलं आहे, बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. मुंबईत प्रशासनाकडून हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. सिद्धिविनायक मंदिर भागात कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. काल दिल्लीच्या लाल किल्ला मेट्रो स्थानकाजवळ झालेल्या स्फोटानंतर आता आर्थिक राजधानी असलेली मुंबईमध्ये सुद्धा हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. संपूर्ण शहराला छावणीचं स्वरूप आलं असल्याचं पाहायला मिळतंय. दादरमधल्या सिद्धिविनायक मंदिराबाहेर मोठा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. तिकडे नागपूर विमानतळावर देखील हाय अलर्ट देण्यात आलेला आहे. दिल्ली स्फोटाच्या पार्श्वभूमीवर आता यंत्रणा सतर्क झाली असल्याचं पाहायला मिळतंय. काल दिल्लीच्या लाल किल्ला मेट्रो स्थानकाजवळ मोठा स्फोट झाला आणि त्याच पार्श्वभूमीवर नागपूर विमानतळावर हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. दिल्ली स्फोटाच्या पार्श्वभूमीवर यंत्रणा सतर्क आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उदय, दिल्ली स्फोटाच्या पार्श्वभूमीवर आता नागपूर विमानतळाला देखील किंवा विमानतळावर हाय अलर्ट जारी करण्यात आला असल्याचं कळतंय, काय अपडेट?
अ, प्राजक्ता, अगदी खरं आहे. दिल्लीमध्ये जी काही बॉम्बस्फोटाची घटना घडली त्यानंतर नागपूर विमानतळाला जे आहे ते हाय अलर्ट देण्यात आलेला, कारण नागपूर विमानतळ जे आहे ते देशाच्या मध्यवर्ती ठिकाणी आहेत आणि नागपूरवरून मुंबई, अ, दिल्ली, हैदराबाद अशा वेगवेगळ्या ठिकाणी जे आहेत त्या कनेक्टिंग फ्लाईट आहे. त्यामुळे नागपूर विमानतळावरून अ, जे आहे ते संवेदनशील गोष्टींचा अ, वापर केला जाऊ शकतो किंवा अ, देशहिताला अ, अयोग्य असेल अशा घटना घडवल्या जाऊ शकतात आणि त्या पार्श्वभूमीवर जे आहे ते नागपूरच्या विमानतळाला हाय अलर्ट देण्यात आलेला आहे. आपण पाहतोय की नागपूर विमानतळाची अ, सुरक्षा व्यवस्था जी आहे ती वाढवण्यात आलेली आहे. अ, नागपूर विमानतळावर येणाऱ्या सर्व गाड्यांची जी आहे ती अ, कसून चपा तपासणी जी आहे ती केली जात आहे. काल रात्रीपासून जी आहे ती ही सगळी अ, तपासणीला जी आहे ती सुरुवात करण्यात आलेली आहे. सी I S एफची क्यू आर टी team देखील इथं जी आहे ती अ, तैनात करण्यात आलेली आहे. विमानतळाच्या पूर्ण परिसराला, म्हणजे विमानतळ अ, ज्या ज्या परिसरामध्ये एंट्री गेट असेल, अ, जिथून अ, विमानतळाच्या आत प्रवेश करतो त्या त्या सर्व भागामध्ये जे आहे ते अ, मोठ्या प्रमाणात सुरक्षा दलाचे सी I S एफचे जवान तैनात करण्यात आलेले आहे. विशेष म्हणजे अ, सशस्त्र अ, जवान देखील जे आहे ते तैनात अ, करण्यात आलेलं आहे, कारण नागपूर हे अ, अतिशय संवेदनशील आहे. याच नागपूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय, अ, दीक्षाभूमी, आर बी आय अशा अ, महत्त्वाच्या अ, ठिकाण आहेत. त्यामुळे नागपूरमध्ये अ, रोज देश विदेशातून जे आहे ते अनेक नागरिक अ, विमान विमानाच्या माध्यमातून प्रवास करत असतात. त्यामुळे कुठलीही अनुचित घटना घडणार नाही या दृष्टीने जे आहे त्या अ, सगळ्या तपास यंत्रणा ज्या आहेत त्या सजग आहेत आणि याच पार्श्वभूमीवर नागपूर विमानतळामध्ये देखील अ, सुरक्षा व्यवस्था वा-, वाढवण्यात आल्याचं आपण पाहतोय. अ, सुरुवातीला ज्या गाड्यांमधून लोक येतात त्या गाड्यांची तपासणी केली जाते आणि विमानतळाच्या आतमध्ये जाताना अ, जे काही सामानांची तपासणी होते ती रेग्युलर आहे, मात्र त्यामध्ये देखील आता जी आहे ती वाढ करण्यात आलेली आहे. अ, सगळ्या बॅग्स उघडून पाहिल्या जातात, त्यामध्ये काही संशयास्पद वस्तू नाही आहे ना, या सगळ्या गोष्टींची खातर, अ, जमा झाल्यानंतरच जे आहे ते प्रवाशांना देखील विमानतळावर, अ, जो आहे तो प्रवेश दिला जातोय. प्राजक्ता.
ठीक आहे उदय, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर दिल्ली स्फोटामुळे आता संपूर्ण देशात यंत्रणा सतर्क झालेली आहे.